नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रेशन कार्डवरील अनुदान लवकरच मिळणार आहे, कारण शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून रेशन कार्डवरील अनुदान जमा करण्यासाठी निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. 14 जिल्हे APL DBT केसरी शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. तर मित्र हो, शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने शासन निर्णय अनुक्रमांक, शासन निर्णय जो अनुक्रमांक आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय दिनांक 28 फेब्रुवारी 2023 रोजी निर्गमित करण्यात आलेला होता. तर या शासन निर्णयाच्या अन्वये छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेमधील लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी 150 रुपये इतक्या रोख रकमेचा थेट हस्तांतरणाची योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर मित्र हो, विभागाच्या दिनांक 20 जून 2024 रोजीच्या परिपत्रकान्वये APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत प्रतिमहा प्रति लाभार्थी 170 रुपये अशी वाढ करण्यात आली आहे. तर ही वाढ जी आहे ती 20 जून 2024 रोजी करण्यात आलेली आहे. म्हणजेच प्रति लाभार्थी 170 रुपये रक्कम जी आहे ती आता वितरित केली जाणार आहे. आणि ही प्रति लाभार्थी 170 रुपये रक्कम वितरित करण्यासाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे, सदर लेखाशीर्षाखाली वित्त वर्ष 2025-26 करिता एकूण रक्कम 90 कोटी इतके अनुदान मंजूर आहे. त्यापैकी वित्त विभागाकडून रक्कम रुपये 45 कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर खर्चास उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदर निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजना कार्यक्रम अर्थसहाय्य या अंतर्गत वित्त विभागाकडून रुपये 45 कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर खर्चास उपलब्ध करून देण्यात आला आहे. शासनाच्या एपिड्स प्रणालीवरील की रजिस्ट्रेशननुसार लाभार्थ्यांची संख्या विचारात घेऊन निधीतून रक्कम 44,49,82,650 एवढा निधी जो आहे तो अधिदान व लेखा कार्यालयातून आर्थिक वर्ष 2025-26 मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून अहिरत करून PFMS प्रणालीवर योजनेच्या बँक खाती लाभार्थ्यांना वितरित करण्याकरिता सोबत जोडलेल्या परिशिष्ट अनुसार संबंधित जिल्हा पुरवठा कार्यालयांना उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. आपण या ठिकाणी हा शासन निर्णय पाहिलेला आहे. आता या ठिकाणी एक परिशिष्ट अ देखील या शासन निर्णयासोबत जोडलेला आहे. तर या परिशिष्ट अ मधून मित्र हो आपल्याला कळणार आहे की कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर केलेला आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी यासाठी पात्र आहेत, किती लाभार्थी या योजनेसाठी पात्र आहेत. आपण या ठिकाणी परिशिष्ट अ पाहू शकता. तर PFMS प्रणालीमार्फत APL DBT केसरी योजनेशी संलग्न बँक खात्यावर लाभार्थ्यांना खालीलप्रमाणे जिल्हानिहाय निधी उपलब्ध करून दिला जाईल. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत पहा: अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा 14 जिल्ह्यातील 26,17,545 लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 44,49,82,650 इतका निधी जो आहे तो वितरित केला जाणार आहे. तर मित्र हो, या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रेशन कार्डवरील जे अनुदान आहे ते आता लवकरच DBT अंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. या संदर्भातील हा होता महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.